शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा भोसे, तालुका. 13वी जिल्हास्तरीय थांगता निवड चाचणी अजिंक्यपद स्पर्धा संपन्न. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीला 22 सुवर्ण आणि 10 रौप्य व 2 कांस्य पदक. 13वी जिल्हास्तरीय थांगता निवड चाचणी अजिंक्यपद स्पर्धा संपन्न. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीला 22 सुवर्ण आणि 10 रौप्य व 2 कांस्य पदक. 13वी जिल्हास्तरीय थांगता निवड चाचणी अजिंक्यपद स्पर्धा श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा भोसे येथे श्री चिदंबरदास गुरुगोविंद लांबेसर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहात संपन्न झाली. स्पर्धेचे उद्घाटन प्रमुख पाहुणे वैद्यकीय व्यावसायिक माननीय श्री ओंकार देशपांडे, सराफ व्यावसायिक माननीय श्री शुभम बेलवलकर यांच्या शुभ हस्ते, तर थांगताचे महागुरु आर के सनहाल यांच्या प्रतिमेचे पूजन व श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत सांगली जिल्हा स्तरावरून विविध तालुक्यातील 120 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या खेळाडूंनी 22 सुवर्ण, 10 रौप्य व 2 कांस्य पदकं मिळवून स्पर्धेतील अजिंक्यपद कायम राखले. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची वर्धा येथे दिनांक 16 ते 18 रोजी होणाऱ्या 18व्या राज्यस्तरीय थांगता अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेले खेळाडू पुढीलप्रमाणे: वरद दळवी, विवेक कांडकर, संकेत राजे लोखंडे, बाबासो बयाजी लोखंडे, संस्कार बंडू कुलाळ, अभिजित अजय म्हेत्रे, प्रेम नितीन चव्हाण, स्वप्नील बाबासू शिंदे, अभिषेक मांगारे, ओंकार यमगर, संस्कार सचिन चव्हाण, तुषार तुकाराम लोखंडे, श्लोक भानुदास कांबळे, देवराज कोळेकर, निखिल तांबे, आशिष चोतमोल, मालिका मगदुम, तेजस्विनी पाटील, मयुरी कांबळे, वैष्णवी कांबळे, श्रुती तांबे, श्रुती निकम. रौप्य पदक विजेते खेळाडू अभिषेक घुबडे, विक्रम यमगर, ओमराजे चव्हाण, शिवराज चव्हाण, बिराप्पा तांबे, रवी लोखंडे, ममता चोतमोल, मयुरू कांबळे, माधुरी माळी, राणी चोतमोल. कांस्यपदक विजेते खेळाडू समर्थ करोली, अर्पिता म्हेत्रे. या सर्व खेळाडूंना ॲक्टिव्ह सांगता स्पोर्ट्स क्लबचे सचिव, राष्ट्रीय प्रशिक्षक माननीय श्री मनोज कांडकर विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री लांब लाडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. खेळ व खेळाडू यांच्या विषयात अत्यंत मोलाचे मार्गदर्शन मिळाले. प्रमुख पाहुणे माननीय श्री ओंकार देशपांडे, माननीय श्री शंतनू बेलवलकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. सर्व सहभागी खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिकी पॅटर्न निवासी शाळा भोसेचे संस्थापक सचिव माननीय श्री आप्पासाहेब तांबे, महादेव वळसे, मुख्याध्यापक शिक्षक यांनी सर्व विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. SK news Marathi, Miraj.